बघा, साऊथ लाईनचे लोक ही किती देवाला मानतात. श्री रामचंद्र आणि हनुमानांची भेट होताना या कमान बनवलेली आहे मित्रांनो. मी तुमचा सर्वांचा लाडका डोंगरे मामा पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Dongre MaMa Vlogs आणि मी तुमचा सर्वांचा डोंगरे मामा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. सकाळचे वाजले सात, पण चाललोय समंदर बघण्यासाठी. अरबी समुद्राचं दर्शन घेऊया. हा मँगलोरचा परिसर आहे बरं का मित्रांनो, हा काही नवीन नाही, पण कसा गावा टाईप वाटता. दिसला समंदर मित्रांनो तुम्हाला? आलो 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 समुद्र तो दर्शन घेण्यासाठी येत आहे आम्ही. मस्त रामकृष्ण हरी मित्रांनो. हे आहेत आपले बिजापूरचे दादा गावडप्पा. हे आपल्याला इथं मँगलोर मध्ये भेटले होते. मी झोपेल होतो मित्रांनो गाडीमध्ये, ते आले डायरेक्टली मराठी बोलले. मराठी बोलल्यामुळे आपल्याला शेवटी बाहेरच्या राज्यामध्ये मराठी माणूस भेटला म्हणजे लय जवळच वाटतो. आपल्या महाराष्ट्रातला कोणत्याही कोपऱ्यातला असू दे. मी आता मी त्यांच्यासोबत रात्री त्यांना बोललो होतो, मला समुद्रावरती जायचंय, ते आपल्याला घेऊन चालले समंदर दाखवण्यासाठी. चला तर जाऊया समुद्र पाहण्यासाठी. सकाळी सकाळी कसा दिसतोय समुद्र, चला मित्रांनो. सकाळचे वाजले सात. समुद्र देवा रामकृष्ण हरी, जय सियाराम. बघा मित्रांनो कसला समंदर आहे. आ, सकाळच्या लाटा म्हणजे विषय खोल आहे पण हा मित्रांनो, कसं वाटतंय. आणि इकडनं बघा मस्त सूर्यदर्शनही झालंय मित्रांनो आजचं आपल्याला मँगलोर मध्ये. आणि इकडनं समंदर जसा सूर्याच्या दर्शनासाठी पळतोय हो, असं वाटतंय का पावसाळा लागणार आहे की काय आता. कसा वाटतो मित्रांनो तुम्हाला समंदर, कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. बघा मित्रांनो काय लाटा उफाळत्यात हो इकडं.
मित्रांनो, लाटाच लाट आहे बघा. सकाळचा मौसम बघा, भीती वाटायला लागली मित्रांनो आता समंदरच्या लाटाने. गेलंय पाठीमागणं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सकाळचा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. जय शिवराय. नुसता लाटांचा आवाज. मित्रांनो, आजचं सूर्यदर्शन आपल्याला मँगलोरच्या समुद्र पट्ट्याला झालंय मित्रांनो. उफळायला लागलंय हो. मित्रांनो, असं शांत वातावरण आहे बघा. समुद्रापासून एक शंभर मीटर लांब आलो असेल, असं एकदम शांतता आहे परिसरामध्ये. सूर्य आहे पण ढगाळ वातावरण आहे. इकडे तीन चार दिवस झाले मँगलोर मध्ये, त्यावेळेसच पाऊस उघडून गेलाय. नाही तर एक अण्णाला विचारलं मी, तो बोलला की भाई अभी दो दिन हुआ बारिश खुला है, लगभग सात महिना बारिश गिरा हम लोगों को. म्हणजे पावसाचं बघा असं काही नियम राहिला नाही बरं का, की केव्हा पडल आणि काय पडल. पाऊस पडायला लागला ना लय पडतो. इकडं नारळ म्हणजे एक जनरल आहे बघा, नारळाच्या दुकाना इथंच नारळाचे झाड पण लांब नाहीयेत, सगळं जवळच आहे. बोलतात ना कोकणात नारळ फुकट, काय फुकट वगैरे काय नसतं मित्रांनो. तुम्ही बघितलं असेल आत्ता दुकानावरती त्या तिथं पाटी लावलेली होती पंचेचाळीस रुपयाला एक नारळ. म्हणजे आपल्याकडे मिळतात त्याच भावात इथं विकतात हे लोक. यांचं खासियत फक्त एवढीच आहे त्या यांच्या यांच्याकडे नारळाचे झाड आहे. आणि नारळ जो आपल्याकडे येतो ना महाराष्ट्र, त्या नारळापेक्षा यांचा नारळ मोठा आहे. आणि पाणी मी स्वतः पिऊन बघितलं, ऍक्च्युअल व्हिडिओत नाही बनवला तो. तो दुकानदार बोलला भैया व्हिडिओ मत बनव. म्हणलं ठीक आहे दादा, नाही बनवत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण एक्झिट हुबळी केरला एक्सप्रेस हायवेच्या बाजूलाच आहे एक शंभर मीटर पर्यंत. आणि तुम्ही बघू शकता इथं असंख्य असे कंटेनर वगैरे आहे. पोर्ट इथं जवळच आहे मित्रांनो, ऍक्च्युअल दोन किलोमीटर वरती पोर्ट आहे, पण पोर्ट पोर्ट वरती जागा नसल्यामुळे त्यांनी हे कंटेनर डबे इथं ठेवलेले आहे मित्रांनो. बघा ते असंख्य असे कंटेनर आहे. आणि मित्रांनो आपली गाडी खाली होणार आहे ह्या ठिकाणी. आपल्या नशिबात तर काय म्हणजे क नाडा बांधलाय का करदुरा बांधलाय तेच कळाना. चला झाला तीन चार महिना कंटिन्यू खडी क्रेशरचाच सामान भेटतं आपल्याला. ह्या मिक्सर मशीनचं हे आहे इथं. आणि तुम्हाला व्हिडिओ दिसतही असेल.
ती समोर आपली गाडी लावलेली बघा. ऍक्च्युअल आपण काल एक वाजता आलो होतो, त्यामुळे आपल्याला स्टँड बाय थांबावं लागलं. आता दहाला दहा साडेदहाला होणार गाडी खाली, तोपर्यंत वाट बघण्याशिवाय काय. म्हणजे दगडाचाच भुसा आणि दगडच एकत्र करून त्यात थोडंफार केमिकल टाकत असेल तर नाही सांगता येत. आणि हे गाडीतलं मटेरियल ऍक्च्युअल हा जो रबर बेल्ट आहे ना मित्रांनो, तर याला बसतो ही पूर्ण अशी चैन, या चैनला हा बेल्ट बसतोय मित्रांनो. तर जय शिवराय मित्रांनो, आपण आलो होतो भिवंडी ते मँगलोर. हे खडी क्रेशरचं मिक्सरचं मशीन आहे आणि त्यांचा बेल्ट एक तीन महिन्यापूर्वीच खराब झालेला होता, परंतु त्यांचं आज उद्या आज उद्या आज उद्या बदलायचं चाललं होतं. बरं, बेल्टाची किंमतही कमी नाही ना, साडेपाच लाखाचा बेल्ट आहे नुसता रबरी बेल्ट. तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओत बघितला असेल आणि माझ्या तोंडून ऐकलंही असेल की रबराचा ॲनाकोंडा आपण मँगलोरला आणलाय. हा क्रेन आणि हा बेल्ट. बेल्ट तुम्हाला जवळून नाही दाखवता येणार मला, कारण त्यांचं काम चालू आहे. ते म्हणे भैया थोडा दूर से करो, क्या करना है तुमको. आणि आपण जो आणला आहे ना तो हा बेल्ट आहे बघा मित्रांनो. हा जवळपास मला वाटतं चाळीस मीटर का काहीतरी असेल आणि याचं वजन फक्त सातशे पन्नास किलो आहे, ग्राम नाही. मला वाटलं ग्राम आहे का काय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, सबस्क्राईब करा डोंगरे मामा ह्या चॅनलला. चला तर मोबाईल थोडा उतरलाय आपला, वीस टक्केच राहिला हो. एडिटिंग करावं लागतं, क्लिपा बनावं लागतात ना, त्यामुळं आता आपण मोबाईल फास्टली ऑफिसमध्ये जाऊन चार्ज करूया, त्यानंतर ट्रान्सपोर्ट ऑफिसला जाऊ. काय पूर्ण सट्टाच बाजूला काढला त्यांनी. कितना फीट का बेल्ट है और ये अभी कितना दिन हुआ ये खराब होके?
ये खराब होकर के एक महीना हुआ है। हम लोग ऑर्डर दिया था, अभी अढ़ाई महीना के बाद बेल्ट आया है। ऑर्डर, हाँ,
एक महीने से खराब है और उसके पहले डेढ़ महीना पहले ऑर्डर किए थे,
ऑर्डर किया, अभी अढ़ाई महीना हो गया है, अभी बेल्ट है।
तो उसमें बनने का भी प्रोसेस है ना.
हाँ, वही बनाने का अढ़ाई महीना तक इधर बोला डिलीवरी।
तो ये ऑर्डर किया ऑनलाइन किए थे कि कैसा किए थे आप?
नहीं, पहले से ऑर्डर किया है, इधर पहले मंगाया हम लोग उधर से।
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बेल्ट मशीनच्या बाहेर आणि त्यांच्या जागेच्या बाहेर निघालेला आहे.
अररिया जिला।
तो चलो ठीक है भाई, इनसे बात करके थोडा दिल हलका हुआ अपना. आपण बिहारच्या पोरांसंग गप्पा खूप मारल्यात. आपल्या मोबाईल डिस्चार्ज होतोय, मोबाईलला चार्ज करायचा आहे. आणि ही डांबराची गाडी माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही, डायरेक्ट टँकरमध्ये डांबर पगळत आहे ती. त्या ठिकाणी डायरेक्ट भट्टी लावलेली त्यांनी आणि डायरेक्ट डांबर त्यात पगळतय, डायरेक्ट डांबर त्यात पगळतय. हे बघा, धुवा दिसत असेल तुम्हाला, ते डांबर पगळतय त्यामध्ये.
तुम्ही इथं बघू शकता ही क्रेन वगैरे कसले डब्बे लागलेत, डब्बे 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 डब्बे. आणि मित्रांनो, ही जी समोरची तुम्हाला बिल्डिंग दिसत आहे ना, मी विचारलं एक दोघ जणांना रेस्टॉरंट आहे का काय आहे, तर ते बोलले की मामा हे जे आहे ना ते हे सुनील शेट्टींचं बिल्डिंग आहे बोलले. लांब ते बोलले नाही, सुनील शेट्टी साहेबच इकडचे, साऊथ इंडियन आहे ना ते, आणि ते प्रॉपर ही मँगलोरचे आहे बघा. फक्त कंटेनर डब्बे डब्बे, डब्यात डबा डब्यात डबा. हे चाललं टेलर डबा घेऊन, बत्तीस फुटाचा डबा. आपली गाडी खाली झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे. आपण बघू शकता दोन दिवस झालेत मित्रांनो आपल्याला, आपण येऊन थांबलोय मँगलोर या ठिकाणी. आणि हे बघा गाडी कुठली भेटली आपल्याला, जी जे पंधरा एक झिरो सात एक्क्याण्णव गुजरातची गाडी. आणि हे भाऊ आहे गुजरातवाले. गुजरात से कहाँ से हो भाई?
वापी.
खुद वापी की इधर उधर खेड़ा पाड़ा है आपका?
नहीं नहीं, वापी वापी.
अरे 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 थांबा मित्रांनो, ही आपल्या शहराची गाडी भेटली आपल्याला, M S twenty G Z एकोणावीस पंच्याहत्तर. अरे बाप, काय गाडी बनवलेली आहे मित्रांनो बघा. वाजता झोपलेले, झोपेतून उठल्यानंतर विचारूया की छत्रपती संभाजीनगरमध्ये ते कुठे राहतात. झोपू द्या हो, कारण ड्रायव्हर हे खूप पळपळ करावं लागते सगळ्यांनाच. ते बहुतेक काल आले असतील, काल सोमवार होता, काल गाडी खाली झाली असेल त्यांची, आता आराम करू राहिले. थोड्या वेळानं विचारता येईल त्यांना. चला तर आपण तोपर्यंत फ्रेश होऊया, त्यानंतर चहा पाणी घेऊया, नाश्ता वगैरे काय मिळता काही तर ते बघूया. मिळाला तर छानच होईल आणि मिळाला तर पोटभर खाऊया, कारण काय आहे, गाडी चालवताना पोटभर खाता येत नाही, कारण की झोप येत राहती. त्यामुळे चला बघत राहा मित्रांनो तुम्ही आपलं चॅनल ज्याचं नाव आहे Dongre MaMa Vlogs. चला तर इथं ब्लॉग संपतोय मी, पुन्हा भेटूया.